नमस्कार मित्रांनो, जय शंकर. मी मंजुषा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mrs. Ekbote. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. पावभाजी सगळेच खाता, पण आज मी पावभाजी बिना कांदा लसणाची बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर मग कोणी कांदा लसूण खातं, कोणी नाही खात. मी नाही खाते, त्याच्यामुळे मला असं वाटलं की पावभाजी बनवावी, पण बिना कांदा लसणाची कधी ट्राय नाही केली. तर म्हटलं की आता करून बघू, जे वस्तू अवेलेबल आहेत आणि कांदा लसूण तर टाकायचंच नाही आहे, तर कशी होती बघू. तर बघू आता पुढे रेसिपी बघू कशी होती, काय होती. चला, साठी लागणारे साहित्य फ्लावर, बटाटा आणि आवडलं तुम्हाला तर गाजर घेऊ शकता, नाही तर ते स्किप करू शकता. हे सगळं मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलं आहे. मग त्याच्यासाठी लागणारे वटाणे, शिमला मिरची, आलं आणि मिरची आणि थोडा कढीपत्ता पण मी कुटून वाटून घेतला आहे, त्याच्यामध्ये त्याची पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर टमाटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये पाणी, मीठ आणि हळद टाकली. आता पहिले आपण हे उकडून घेऊ, कुकरला लावून घेऊ आणि 2 ते 3 शिट्ट्या घेऊ आपण आणि मग बघू. तर झाल्या शिट्ट्या, आता आपण बघू ते की ते उकडलं आहे की नाही. हे बघा, आता मस्त छान असं ते उकडलेलं आहे. आता आपण त्याला मॅश करून घेऊ. हे छान मॅश करून घेतलं आता आपण. आता आपण देऊ फोडणी. कढई ठेवली आहे गरम करायला. तुम्हाला बटरमध्ये फोडणी द्यायची तर बटर पण मध्ये देऊ शकता. मला नाही आवडत जास्त, मी वरूनच खाते, तर त्यामुळे तेलातच देते मी फोडणी. तर आपण सर्वात अगोदर मोहरी टाकूया. आता मोहरी छान तडतडली, आता जिरं टाकू आपण. त्यानंतर जिरं पण थोडं होऊ द्यायचं. आता ही जी पेस्ट केली होती ती पेस्ट टाकू आपण, कढीपत्ता, मिरची आणि आल्याची.
आता आपण टाकली शिमला मिरची. शिमला मिरची परतून घ्यायची, थोडी नरम होऊ द्यायची थोडा वेळ. त्यानंतर त्यात टाकायचं हिंग. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर काही हरकत नाही, स्किप करू शकता. आता आपण टाकणार आहोत त्यात हिरवे वाटाणे. वाटाणे तुम्ही उकडत पण लावू शकता, पण मग मला आवडतात ते दिसले पाहिजे. ते उकडल्यानंतर खूप जास्त हे होऊन जातात, नरम होऊन जातात, तसे मला आवडत नाही, त्यामुळे मी तेलातच टाकले. चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी कढीपत्ता वाटून पण टाकला आहे आणि वरून पण टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर काहीच हरकत नाही, स्किप करू शकता. आता सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं नरम होण्यासाठी थोडं त्याच्यावर झाकण ठेवायचं. मस्त छान नरम झालंय बघा, छान मस्त ते म्हणजे शिजल्यासारखंच, की कच्चं पण नको लागायला, त्यामुळे ते ठेवलं आहे. तर आता आपण मसाले टाकणार आहोत. पहिले हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाहिजे तेवढं टाकू शकता. त्यानंतर हा मसाला आहे, पावभाजीचा मसाला आहे, तर दुकानातूनच आणला आहे. त्याच्यात पण कांदा लसूण वगैरे काही नाही त्याच्यामध्ये, काय काटदरे नावाचा मसाला आहे तो. तर मी सांगितलं होतं दुकानदाराला की मला बिना कांदा लसणाचा मसाला द्या पावभाजीचा, तर छान आहे. त्याच्यात मी इंग्रेडियंट्स वाचून पण घेतले की नाही आहे त्याच्यात लसूण वगैरे असतात कधी कधी कुठल्या मसाल्यांमध्ये, आणि घरच्या ह्याच्यात आहे त्यामुळे मला हा टाकावा लागला. आता आपण टाकू त्याच्यात टमाटा. बघा किती छान मस्त लालसर झालंय, मस्त छान वास पण इतका छान येतोय. वा, असं वाटतंय कधी पावभाजी तयार होईल आणि कधी मी खाईल. तर थोडा टमाटा टाकला आता आपण, तर टमाट्यावर थोडं मीठ टाकू आपण. थोडंसं मीठ टाकलं की जेणेकरून थोडा टमाटा पण लूज होऊन जाईल. आणि थोडा वेळ झाकण ठेवू आपण. इथे बघू शकता तुम्ही कसं मस्त तेल सुटलंय भाजीला आणि टमाटा पण नरम होऊन गेलेला आहे. छान मस्त तेल सुटलंय.
आता आपण त्याच्यात टाकू जे मॅश केलेले बटाटे, गाजर आणि फ्लावर मॅश केलेले होते आपण ते, तर ते टाकू आपण त्याच्यामध्ये. बघा, तुम्हाला अशी घट्ट ठेवायची तर अशी पण ठेवू शकता. मला थोडी पातळ आवडते, त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकणार आहे. तुम्ही बघा तुम्हाला कशी आवडते ती. मस्त छान तिला कलर सुटलाय छान. असं वाटतच नाही की ती बिना कांद्या लसणाची, दिसताना पण ती किती छान दिसते. आता मस्त त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ टाकू. किती छान दिसते बघा. झाली आता आपली ही पावभाजी तयार. त्याच्यामध्ये आता गार्निशिंग करायला मस्त कोथिंबीर टाकते थोडीशी. छान मस्त. तर ही झाली आपली पावभाजी तयार. मस्त बटर टाकलंय, लिंबू आहे, पोळी आहे. आता मी डाएटवर आहे, त्याच्यामुळे मी पाव नाही खाऊ शकत. तुम्ही पावसोबत पण खाऊ शकता. एकदम सुंदर झाली, अप्रतिम झाली आहे पावभाजी. हे पहा, वाटते का बिना कांद्या लसणाची? तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी? मला तर खूप आवडली. म्हणजे जशी आपण कांदा लसणाची पावभाजी खातो ना, त्याच्यापेक्षा पण बिना कांदा लसणाची पावभाजी इतकी छान, इतकी छान आवडली मला. तुम्ही पण ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शंकर.